श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Gayatri Bharati यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजची रेसिपी आहे गहूच्या पिठाची रोटी. तर एकदम सोप्या पद्धतीने आणि पटकन होणारी रेसिपी आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला व्हिडिओ आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला बघूया रेसिपी. गव्हाच्या पिठापासून एकदम मऊ आणि सॉफ्ट रोटी आपण बनवलेली आहे. तर ही रेसिपी तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. 1 चमचा साखर, बेकिंग सोडा, बेकिंग पावडर व चवीनुसार मीठ. आणि कणिक मळताना याच्यात थोडंसं 3 चमचे आपल्याला दही ॲड करायचं आहे. दहीमुळे रोटी एकदम सॉफ्ट होते व म्हणजे चवीला पण एकदम छान लागते. हे सर्व मिश्रण आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. आणि आता याच्यात आपण 3 चमचे दही ॲड करूया. दहीत पण व्यवस्थित पीठ आधी मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाणी ज्या पद्धतीने लागेल त्या पद्धतीनेच पाणी ॲड करायचं आहे. आपण चपातीची कणिक जशी मळतो त्या पद्धतीनेच ही कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे रोटीसाठी. आणि ही कणिक आपल्याला मळून 1 तास झाकून ठेवायचं आहे. अर्धा तास झाकलं तरी चालेल, पण 1 तास झाकून ठेवलं की एकदम छान सॉफ्ट वगैरे होतात रोटी. आणि सुट्टीच्या दिवशी मुलं कसं काही ना काही वेगळं खाण्यासाठी मागत असतात, तर प्रत्येक वेळी आपण बाहेर जाऊन मुलांना नाही खाऊ घालू शकत, तर आपण घरच्या घरी आणि आपल्या डोळ्यासमोर आपण केलेलं असतं, तर नक्कीच छान होते ही रेसिपी. तर आपलं पीठ मळून झालेलं आहे रोटीसाठी आणि गोळ्याला वरून तेल लावून द्यायचं आहे व आपल्याला झाकून ठेवायचं आहे अर्धा तास. तर हे पहा आपलं तयार झालेलं आहे पीठ व्यवस्थित, असं जरा थोडं फुललं पण आहे सोडा बेकिंग पावडर असल्यामुळे. हे कणिक व्यवस्थित करून घ्यायची व त्याचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. आणि एकदम सोप्या पद्धतीने झटपट होणारे तव्यावर होतात हे.
या पद्धतीने गोळे करून घेऊया आपण.
तर गोळे छान तयार करून घेतले आहेत. गोळ्याला व्यवस्थित दोघं बाजूने पीठ लावून घ्यायचं आहे या पद्धतीने. आणि आपण रोटी लाटतो म्हणजे फुलके लाटतो त्याप्रमाणेच लाटून घ्यायचं आहे, चपातीसारखी घडी करायची नाही आहे, आहे असं फुलक्यांसारखं लाटून घ्यायचं आहे. आणि जी चपातीची खालची बाजू आहे त्याला आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे खालच्या बाजूला. तर खालच्या बाजूला पाणी लावल्यानंतर तर एका साईडला मी तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे.
तावा आपला छान गरम झालेला आहे व पाणी लावलेली बाजू आपल्याला ताव्यावर टाकायची आहे. पाण्यामुळे ते ताव्याला व्यवस्थित चिपकून जाते रोटी. तर पहा आपली रोटी किती छान भाजली जाते, त्याला छान फुगे पण आलेत व्यवस्थित. तर तुम्ही पाहू शकता, पहा किती छान भाजून होते रोटी. तर आणि आता तावा उलटा धरून भाजून घ्यायचं आहे आपल्याला गॅसवर या पद्धतीने. तर आपली रोटी आता जेवणासाठी तयार झालेली आहे. तर पहा किती छान भाजून झालेली आहे रोटी. हे पहा किती छान भाजून झालेली आहे. तर जेवणासाठी मस्त रोटी तयार आहे. तर रोटीला वरच्या बाजूने तूप किंवा बटर लावून घ्यायचं आहे, म्हणजे रोटी एकदम छान चवीला लागते. तर जेवणासाठी रोटी आपली तयार आहे. तुम्हाला आमच्या व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.